नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live चॅनल. खरोखरच प्रत्येकाला आनंद वाटेल असा हा कार्यक्रम आजच्या प्रसंगाला अंशमान ऋतिक किसन यादव यांची कन्या रुही यांचा प्रथम वाढदिवस आज हिंगणे कर्वेनगर या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण पाहतात की आकर्षित अशी सजावट, हे समाज मंदिर आहे कर्वेनगरमधले हिंगणे येथील आणि या ठिकाणी त्यांचा परिवार सुंदर अशी सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे हॉलमध्ये, आतमध्ये या समाज मंदिरामध्ये. आणि निश्चितपणे तिचं फ्युचर जे आहे रुहीचं कसं असावं, कसं घडवावं, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आज तिला आशीर्वाद देण्यासाठी नातलंग मित्रपरिवार यादव कुटुंबातून मोठ्या प्रमाणामध्ये आज उपस्थित झालेले आहेत. रुहीचे आईवडील जेव्हा प्रथम वाढदिवस साजरा करत असताना हॉलमधली ही एंट्री आहे. लोकांमधून आज एंट्री करताना सुंदर अशी गाडी सजवलेली आहे आणि त्या सुंदर अशा गाडीमध्ये फुलाने सजावून सजवून आपण पाहतात की स्टेजकडे एंट्री करत आहेत आणि रुही ही आपला प्रथम वाढदिवस साजरा करताना तिचे आजी आजोबा अंशमान किसन बाबुराव यादव आणि त्यांची पत्नी, रुहीचे आजी आजोबा आईवडील एकत्र साजरा करून स्टेजकडे एंट्री घेताना अतिशय नाचत गाजत म्हणूया येत असताना पाहायला मिळत आहे. खरोखरच हा क्षण जो आहे निश्चितपणे तुम्हा आम्हाला प्रेरणा देणारे आहे. फटाकड्याची आतिषबाजी आपण या फुलदाणे पाहतात की खरोखर मोठ्या प्रमाणामध्ये तिचं स्वागत करताना हे फटाकडेसुद्धा आतिषबाजीच्या माध्यमातून उडवलेले आहेत आणि तिचं स्वागत केलेलं आहे रुहीचं. निश्चितपणे तिचं आरोग्य, तिचं शिक्षण, पुढील जो काळ आहे तिची कशी भरभराटी होईल, तिला कसा आनंद मिळेल आणि चांगल्या पद्धतीने तिला जीवन जगण्यासाठी ती कल्याणमय कसं होईल, अशा पद्धतीने तिच्या आईवडिलांनी तिची काळजी घेणार आहेत. अतिशय वाजत गाजत गाडीमध्ये नाचत आलेली आहे.
आणि आपण तो क्षण आपण पाहतात की खरोखरच एक वर्षाची रुही ही झालेली आहे. जसं आपल्या जीवनामध्ये आपल्याला नाव असतं, आपली ओळख असतं, आपला परिचय असतो आणि त्या परिचयाप्रमाणे विश्वामध्ये आपली आपल्या नावाप्रमाणे ओळख झालेली असती. तसेच रुहीचं हे नाव तिच्या जीवनामधली पहिली पायरी म्हणूया. त्या पहिल्या पायरीच्या माध्यमातून आज साजरी करताना हा पहिला वर्ष आईवडील आपण पाहतात की फोटो घेताना फोटो सेशनमध्ये हा क्षण इव्हेंटमधला पप्पू असा लोकांना मनोरंजन करताना हसवताना पाहतात आजी आजोबा. आणि ह्या आजी आजोबाने खरोखरच तुम्हा आम्हाला सर्वांनाच भारावून टाकेल असा आनंदमय क्षण आपण हा पाहत आहात. ह्या क्षणाची आता थोड्याच वेळामध्ये हा पोज देताना आपण पाहिलेला आहे की तिचे आईवडील, आई रागिनी आणि वडील ऋतिक, आजी सुमनबाई आणि आजोबा किसन यादव या परिवारामध्ये आजीने प्रथम तिला औक्षण केलेलं आहे, ओवाळलेलं आहे, तिचा सन्मान केलेला आहे. प प्रथम वर्षामध्ये तिला तिची भरभराटी होण्यासाठी, तिला आनंदी जीवन जगण्यासाठी आणि खरोखरच आपल्या आईवडिलांच्या चरणी, आजी आजोबाच्या चरणी तिचा पुढचा जो काळ आहे, पुढचं जे जीवन आहे ते चांगल्या पद्धतीने घडव घडवण्यासाठी आज तिचं औक्षण करताना आपण पाहतात की त्यांचे नातलंग जवळचे जे आहेत रुहीच्या आजी आ, आईच्या माहेरकडले आणि यादव परिवाराचे एकत्र मिळून तिचं ताट ओवाळून तिचं औक्षण करताना आपण हे दृश्यामध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि तो क्षण खरोखरच आपल्याला आनंद देत असताना भव्य असं केक ठेवलेला आहे. उत्सुकता आहे की प्रथम वाढदिवस रुहीचा साजरा होताना बघा की आपल्या जीवनामध्ये जसे आपल्या आईवडिलांनी आपलं नाव परिचय देऊन आपली ओळख निर्माण केलेली असती, तसं प्रत्येकजण हा क्षण आपल्या मुलाचा म्हणा, मुलीचा म्हणा साजरा करत असतात. तसंच यादव परिवारामधून आज हा रुहीचा जो क्षण आहे तो साजरा करताना आपल्याला बघितलेला आहे.
आणि त्यांचे नातलंग तिचं तिला आशीर्वाद देत आहेत ताट ओवाळून. ही ओवाळणी निश्चितपणे पुढे पुढील जीवनामध्ये जशी जशी ती मोठी होत जाईल तसं तसं तिचं जीवन हे फुलाप्रमाणे फुलत राहो. तिला कुठल्याही दुष्क्रमाचा वास त्यांच्या परिवारामध्ये कधीही येऊ नये. तिला कुशल कर्माने, चांगल्या विचाराने, चांगल्या मनाने तिला पुढं घडवण्यासाठी तिचे आईवडील, आजी आजोबा हे कटिबद्ध झालेले आहेत. आणि म्हणूनच सर्वांना साक्ष ठेवून आजचा हा रुहीचा वाढदिवस जो आहे तो भव्य दिव्य असा साजरा केलेला आहे. सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि पहिला वन पहिला हा वाढदिवस आपण पाहतो. डबल केक आहे. आपण पाहतात की भरीव असा मोठा केक कापण्यासाठी हा प्रथम वाढदिवस साजरा करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ह्या आजी आजोबा हा फोटो सेक्शनचा हा क्षण आहे. ऋतिक यादव रुहीचे वडील आहेत. तिचे मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतात की रुहीला आशीर्वाद देण्यासाठी तिच्यासोबत फोटो शेअर करताना हे दृश्य आपण पाहिलेलं आहे. आणि तीही आनंद उत्साहाने हा क्षण साजरा करताना तिचा वाढदिवस आईवडील रुहीला घेऊन एकत्र आपण पाहतात की केक कापायला आता सुरुवात करणार आहेत. तो क्षण प्रत्येकजण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपताना आणि त्यांच्या नातलंगांना असा उत्साह निर्माण होण्यासाठी अशी प्रेरणा तिचे वडील आणि आई आजी आजोबाने तिच्यासाठी एक सोन्याचं चैन म्हणून लाकेट असा भरीव आणलेला आहे. माहीत नाही किती तोळ्याचा आहे, पण खरोखरच आज तिला हे घातलेली आहे ती साखळी. आणि आता उत्सुकता आहे, केक कापण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि happy birthday, happy birthday to you Ruhi. हा क्षण फटाकड्याच्या आतिषबाजीने त्या ठिकाणी साजरा होताना तिचा वाढदिवस, हे दृश्य खरोखरच आनंदाचा क्षण. तिला केक भरवून हा साजरा करताना आपण हे दृश्यमध्ये पाहिलेलं आहे. हे दृश्य खरंच निश्चितपणे तिला दीर्घ आयुष्य लाभो, तिची जडणघडण शिखराच्या चंद्राप्रमाणे फुलत राहो, फुलाप्रमाणे ती फुलत राहो, या शुभेच्छा Bahujan Hitay live चॅनलकडून. मित्रपरिवारांनी जे भेट वस्तू आणलेल्या आहेत त्या या ठिकाणी साजरा करताना आणि ऋतिकचे नातलंग तिचा हा वाढदिवस उत्साहामध्ये साजरा करताना आपण हे दृश्य पाहत आहात. तिची आत्या तिने भेट आणलेली आहे आणि फोटो शेअर करताना आपण हे दृश्यामध्ये पाहिलेलं आहे. खरंच तिचा वाढदिवस जो आहे तो प्रत्येकाला आनंदमय वातावरणामध्ये प्रेरणा देणारी असा हा क्षण आहे. आणि या श माध्यमातून तिच्या नातलग मित्रपरिवारामध्ये रवींद्र राणे, उमेश माने, संजय तसेच मारुती फळे, सुनील होयाझे, संदेश केजर, बाळू महारेठे मु -माळशी, विलास तुपे सागळी, सुधाको धनकोंडे आणि रामदास जोबलर मुळशी असे नातलंग पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात आलेले होते. आणि खरोखरच जेजुरीच्या या गडाला स्पर्श करून किसन बाबुराव यादव आणि सुमन किसन यादव आणि वडील ऋतिक किसन यादव आणि आई रागिनी ऋतिक यादव यांनी आपल्या कन्याला भरीव असं जीवन जगण्यासाठी तिचं शिक्षण, तिचं आरोग्य, तिची वाटचाल निश्चित प प्रमाणे चांगली घडाव घडण्यासाठी आज हे नातलंग मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि फोटो काढून भेट देत आहेत रुहीला. हा क्षण आपण पाहिलेला आहे आणि हा आनंदाचा क्षण आपण जेव्हा पाहतो तर निश्चित प्रत्येकाला हा आनंद होत असतो की या आनंदाच्या क्षणामध्ये आपण तिच्या या प्रथम वाढदिवसाच्या समारंभाच्या कार्यक्रमामध्ये तिला बाळा तुला शिवनेरीची श्रीमंती, रायगडाच्या भव्यता आणि पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता, सह्याद्रीची उंची लाभो शिवचरणी अशी तुला रुही प्रार्थना तुझ्या वाढदिवसानिमित्त तिच्या आईवडिलांनी लिहून दिलेली होती, पाठवलेली होती. कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी सभागृह समाज मंदिर गणराज्य मित्र मंडळ या ठिकाणी आजचा हा एकोणीस तारखेचा शुक्रवारचा सायंकाळचा साडेसातचा हा प्रथम वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. निश्चितच तिला उदंड आयुष्य लाभण्यासाठी प्रत्येकाने मनातून कुशल भावनेने तिला आशीर्वाद दिलेला आहे आणि येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत हळदी कुंकाने रोहीची आजी सुमनबाई यांनी केलेलं आहे, दोन्ही आज्यांनी केलेलं आहे. हा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये रुहीच्या वडिलांचे मित्र आज प्रत्येकजण साक्ष म्हणून इथे आलेला आहे. भव्य अशा सजावटीमध्ये आजचा हा प्रसंग आपण पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये आज हा क्षण जो आहे तो साजरा केलेला आहे आणि निश्चित या क्षणाची पुढे चालून जेव्हा ती बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून जेव्हा तिचा वाढदिवस, प्रथम वाढदिवस हा बहुजन हिताय यूट्यूब चॅनलवर जेव्हा पाहील मोठी होताना, निश्चितपणे हा क्षण हा टिपलेला आपण जो आहे तो निश्चितपणे तिला पुढे प्रेरणादायी प्रेरणा देणारा हा क्षण राहणार आहे रुहीच्या जीवनामध्ये. आपण पाहतात की जो नातलंग मित्रपरिवार, मी नावं सर्वांना सांगितलेले आहेत की मोठ्या प्रमाणात आलेले होते आणि एकत्र हा क्षण साजरा करताना हे दृश्य आपण पाहिलेलं आहे. आलेल्या पाहुण्यांना अन्नदानाच्या माध्यमातून भोजन त्याचा आस्वाद घेताना मोठ्या प्रमाणामध्ये पाहुणे, मित्रपरिवार आपण पाहतात. भव्य दिव्य असा हा कार्यक्रम यादव परिवारामधून आज रोहीचा प्रथम वाढदिवस, आपल्या कन्याचा, नातीचा म्हणूया, हा वाढदिवस साजरा केलेला हा क्षण जो आहे तो आपण पाहिलेला आहे.
याच क्षणातून प्रत्येकाने, नातलंगांनी हा आस्वाद घेत असताना तिला ज्या भेटवस्तू आणलेल्या आहेत, निश्चितपणे तिला त्याच्यातून तिला प्रेरणा मिळणार आहे. आनंद ती पुढं साजरा करणार आहे. आयुष्यमान किसन बाबुराव यादव आणि सौ सुमन किसन यादव तसेच ऋतिक किसन यादव आणि रागिनी ऋतिक यादव यांच्या वतीने येणाऱ्या सर्व पाहुण्यांचं मनापासून त्यांनी आभार मानलेला आहे. आणि निश्चितपणे आपण जो आशीर्वाद देण्यासाठी आजची उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे, तर प्रत्येकाचं मनापासून त्यांनी कौतुक केलेलं आहे, प्रत्येकाचं अभिनंदन केलेलं आहे. तो क्षण आपण हे पाहिलेला आहे. रुही कशी पाहते बघा. बार बार दिन ये आये आणि असा दिवस प्रत्येक क्षणोक्षणी तिला येत जावो, असा आनंद तिला तिच्या जीवनामध्ये हा मिळत जावो आणि आकाशाच्या गगनाप्रमाणे तिचं जे आयुष्य आहे तसं फुलवत जाण्यासाठी ती प्रेरणा तिच्या आईवडिलांनी, नातलंगांनी, आजी आजोबांनी, आत्यांनी यांनी सर्वांनी तिला देत राहावं. या शुभेच्छा बहुजन हिताय लाईव्ह चॅनलकडून ती रुहीला तिच्या वाढदिवसानिमित्त तिला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिला उदंड आयुष्य लाभो. आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आणि प्रमुख उपस्थिती म्हणून ए एस फ्रेंड सर्कल वारजे, श्री साई प्रतिष्ठान अखिल राजाराम पूल मित्रमंडळ, आर जे फ्रेंड सर्कल शिवणे यांचं यादव परिवाराकडून मनापासून अभिनंदन, आभार. आपण पाहत राहा Bahujan Hitay live channel. Like, comment, share करा.